राम राम शेतकरी मित्रांनो, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जी काही हिस्सेची वाटप झालेली जमीन आहे ही मोजणी करण्यासाठी नाममात्र फक्त 200 रुपये फी लावली. आता यावर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या आहेत की मग ही एवढ्या फीमध्ये म्हणजे नेमकी किती क्षेत्राची होणार, किती एकरची होणार, असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांचे आलेले आहेत आणि त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचं कारण असं आहे की आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांविषयी प्रत्येक माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्यामध्ये पीक विमा असेल, महाडीबीटीच्या योजना असेल, शेतरस्त्याच्या योजना असतील किंवा मागेल त्याला सौर पंपच्या योजना असतील, अशी सर्व इत्यंभूत आणि सत्य माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, जे काही भाव हिस्से असतात या हिस्स्यांची ज्यावेळेस वाटप होत असते त्यावेळेस कुठंतरी जमीन कमी जास्त एकमेकाला जात असते आणि या जमिनीमुळे पुन्हा वाद उद्भवत असतात. म्हणून शासनानं जे भूमी अभिलेखला आपल्याला जर मोजणी करायची असेल तर यामध्ये हजारो रुपये जात होते. मात्र महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी याबाबतचा एक चांगला निर्णय घेतलेला आहे की ही जमीन मोजणी फक्त 200 रुपयात होणार आहे. 200 रुपयात जमीन मोजणी तर होणारच आहे, मात्र 500 रुपयामध्ये वाटणीपत्र सुद्धा देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि तसं ट्विट त्यांनी केलेलं आहे. तर हे ट्विट सुद्धा तुम्हाला दाखवतो की 200 रुपयामध्ये संपूर्ण शेतीची हिस्से मोजणी व 500 रुपयामध्ये वाटणीपत्र देण्याचा निर्णय महसूल विभागाने घेतला आहे. यातून शेतकऱ्यांचा आर्थिक भार हलका होऊन त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. असा हा महसूल मंत्र्यांनी घेतलेला निर्णय आहे. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही शेतीचे वाद होत असतात की ह्या धुऱ्याहून इकडे आहे, तिकडे त्या धुऱ्याहून इकडे आहे, माझा धुरा इकडे गेला, तुझा धुरा इकडे आला, असे जे काही वाद होत असतात तर या निर्णयामुळे हे वाद मिटणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे असे वाद असतील तर त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपली जी काही जमीन आहे हिस्सेची ती जमीन मोजून जे काही हिस्सेचं जे वाटणीपत्र असतं ते सुद्धा 500 रुपयामध्ये मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेऊन आपले वाद मिटवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. अशी ही महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.